नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी काल मतदान पार पडलं, ज्यामध्ये राज्यातील 60%हून अधिक मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. दरम्यान मतदानानंतर काही एक्झिट पोल हे समोर आले आहे, पण यापैकी प्रजातंत्र या संस्थेने केलेल्या एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्रातील 15 महत्त्वाच्या मतदारसंघामध्ये नेमकं जिंकणार कोण याची यादीच थेट जाहीर झाली आहे. प्रजातंत्राने जो एक्झिट पोल प्रसिद्ध केला आहे त्यात महाविकास आघाडी राज्यातील सत्ता मिळवेल असा अंदाजही वर्तवला जातोय. सर्वेनुसार महाविकास आघाडीला राज्यात 149 जागा मिळतील, तर महायुतीला 127 जागावर समाधान मानावे लागेल असाही अंदाज वर्तवला जातोय. कोणत्या विभागात कोणाला किती जागा मिळतील जाणून घेऊयात. तर महाविकास आघाडी मराठवाड्यातील 30 जागा मिळतील, मुंबईतील 18 जागा मिळतील, उत्तर महाराष्ट्र 23 जागा, कोकण ठाणे 17 जागा, विदर्भ 31 आणि पश्चिम महाराष्ट्र 30 जागा. महायुती मराठवाड्यातील 15 जागा, मुंबईतील 18 जागा, उत्तर महाराष्ट्र 21 जागा मिळतील, ठाणे कोकण 18 जागा मिळतील, विदर्भ 29 जागा आणि पश्चिम महाराष्ट्र 26 जागा. या 15 महत्त्वाच्या मतदारसंघात हे उमेदवार जिंकणार. बारामती महाराष्ट्रातील सर्वात चर्चेत असणारा मतदारसंघ आहे, तो म्हणजे बारामती, जिथे पवार विरुद्ध पवार असा सामना रंगतो. पण या लढाईत काका अजित पवार हे पुणे पुतण्या योगेंद्र पवारांवर भारी पडणार असंही सर्वेतून समोर आलंय. साकोली काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे साकोलीतून विजयी होतील असंही सर्वेत म्हटलं आहे. कोपरी पाचपाखाडी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कोपरी पाचपाखाडी हा मतदारसंघ बालेकिल्ला असून तेच पुन्हा तेथून निवडून येतील असा अंदाजही सर्वेतून वर्तवला जातोय. नागपूर पश्चिम मुख्यमंत्र्याप्रमाणेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आपला मतदारसंघ मजबूतपणे बांधून ठेवला आहे. त्यामुळे नागपूर मतदारसंघातून पुन्हा देवेंद्र फडणवीस येथील विजयी होतील येतील असा अंदाजही वर्तवला जात आहे. परळी मुंबईतील सगळ्यात महत्त्वाचा हा समजला जाणारा वरळी हा मतदारसंघ राखण्यात आदित्य ठाकरे यांना यश मिळू शकतो असंही सर्वेतून म्हटलंय. वांद्रे पूर्व मातोश्रीच्या अंगणात शिवसेना UBTचा भगवा फडकणार असाही सर्वेत म्हटलंय, कारण येथून वरळी सरदेसाई वरुण देसाई हे जिंकून येतील असं सर्वेतून म्हटलंय. असं झाल्यास झिशान सिद्दीकी यांना मोठा धक्का बसू शकतो. दादर माहीम मतदारसंघ सर्वात चर्चेमध्ये असणारा मतदारसंघामध्ये दादर माहीम हा मतदारसंघ आहे, ज्यामध्ये शिवसेना UBTचे महेश सावंत हे विजयी होतील असाही अंदाज वर्तवला जात आहे. असं झाल्यास ते खऱ्या अर्थाने जायंट किलर ठरू शकतं, कारण याच मतदारसंघातून राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
राहता शिर्डी मतदारसंघ पुन्हा राखण्यात भाजपाचे मंत्री राधाकृष्ण विखेंना यश मिळू शकतं, असंही सर्वेतून म्हटलंय. वरळी वैजनाथ मराठवाड्यातील सर्वात चर्चेत असणारा परळी मतदारसंघ हा धनंजय मुंडे यांच्याकडे राहील, असाही अंदाज वर्तवला जात आहे. इंदापूर 2 निवडणुकीमध्ये पराभव स्वीकारावा लागेल. हर्षवर्धन पाटलांना पुन्हा इंदापूर कबाजी करण्यात यश मिळेल, असंही म्हटलंय. जो दत्तात्रय भरणेंना धक्का मिळू शकतो. येवला आपला पारंपरिक मतदारसंघ राखण्यात छगन भुजबळांना यश मिळू शकतं. तसेच मानखुर्द शिवाजीनगर मुंबईतील मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघातून अबू आझमी जिंकू शकतात. खरं तर नवाब मलिक यांनी येथून अबू आझमींना आव्हान उभं केलं होतं, पण आझमी ही जागा राखतील असंही सर्वेतून म्हटलंय. संभाजीनगर येथून राजू शिंदे हे विजयी मिळवतील असाही अंदाज वर्तवला जात आहे. तसेच कुडाळ मतदारसंघातून वैभव नाईक हे पुन्हा निवडून येतील असाही अंदाज आहे. भूमी पराडा राष्ट्रवादी काँग्रेस राहुल मोटे हे मंत्री महोदय तानाजी सावंतचा पराभव करू शकतात असंही अंदाज वर्तवला जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.